नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत संख्याज्ञानावरील काही एक्झाम्पल. तर बघा, आता कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, तर त्या स्पर्धा परीक्षेमध्ये संख्याज्ञानावरील खूप काही प्रश्न येतात. म्हणजेच बघा, त्यामध्ये असते नैसर्गिक संख्या, संयुक्त संख्या, मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या, या सगळ्यांवर आधारित आपल्याला काही प्रश्न असतात आणि आपण तेच प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर या व्हिडिओमध्ये आपण काही एक्झाम्पल पाहणार आहोत. बघा, इथं आपण एक उदाहरण घेतलेलं आहे आणि प्रश्न काय आहे आपला की एक ते शंभर पर्यंत शून्य हा अंक किती वेळा येतो, हा प्रश्न आहे आपला. बघा, तुम्ही काय करा, फक्त पाठ करून ठेवायचं. आता एक ते शंभर पर्यंत शून्य हा अंक किती वेळा येतो असं विचारले. मग एक ते शंभर पर्यंत शून्य हा अंक अकरा वेळा येतो. किती वेळा येतो? अकरा वेळा येतो. जर तुम्हाला प्रश्न विचारला या ठिकाणी शून्य न घेता एक हा अंक विचारला की एक ते शंभर पर्यंत एक हा अंक किती वेळा येतो, तर एक हा अंक एकवीस वेळा येतो एक ते शंभर पर्यंत. आणि जर प्रश्न आला दोन ते नऊ पर्यंतचे जे अंक आहेत ते एक ते शंभर पर्यंत किती वेळा येतात, तर बघा दोन ते नऊ पर्यंतचे जे अंक आहेत ते वीस वेळा येतात. तर अशा प्रकारे जर तुम्ही हे पाठ करून ठेवलं तर यावर तुम्हाला कोणताही प्रश्न येऊ दे, अजिबात अवघड जाणार नाही. बघा, एक ते शंभर पर्यंत शून्य हा अंक अकरा वेळा येतो, एक हा अंक एकवीस वेळा येतो आणि दोन ते नऊ पर्यंतचे अंक वीस वेळा येतात. त्याचप्रमाणे बघा, जर प्रश्न असेल, जर तुम्हाला प्रश्न असा आला असेल की एक ते शंभर पर्यंत शून्य हा अंक असलेल्या संख्या किती, जर तुम्हाला असा प्रश्न आला तर शून्य हा अंक किती वेळा येतो असं न येता शून्य हा अंक असलेल्या संख्या किती, तुम्हाला असा प्रश्न आला तर या अकरा मधून फक्त एक मायनस करा, दहा वेळा येणार. जर त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आला एक ते शंभर पर्यंत एक ही संख्या म्हणजे एक हा अंक असलेल्या संख्या किती, जर तुम्हाला असा प्रश्न आला तर यातनं फक्त एक वजा करा वीस वेळा, आणि फक्त दोन ते नऊ पर्यंत जर विचारलं तर यातनं एक वजा करा एकोणीस वेळा. बघा, तुम्ही फक्त हे महत्वाचं हे पाठ करून ठेवा, हे आलं की तुम्हाला हे बाकीचं परत जमणार आहे, त्यामुळे हे पाठ करून ठेवायचं आहे. तर बघा, आता आपण दुसरा प्रश्न घेऊया. तर बघा, इथं आपण दुसरा प्रश्न घेतलेला आहे. तर आपण एकदम सोपे सोपे प्रश्न घेतलेले आहेत. बघा, प्रश्न आहे आपला एक ते पंचवीस पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज किती. आता जर तुम्हाला अशा प्रकारचा कोणताही प्रश्न येऊ दे, तिथे एक सूत्र फक्त वापरायचंय तुम्हाला. सूत्र काय आहे बघा, एन कंसात एन अधिक एक भागिले दोन. आता हे एन म्हणजेच काय, तर एन म्हणजे एकूण संख्या.
एन म्हणजे काय तर एकूण संख्या. आता एन किती आहेत तर एन म्हणजे एकूण संख्या पंचवीस आहेत, मग पंचवीस लिहायचं. कंसात एन किती आहे पंचवीस आहे, त्याला अधिक एक करायचं आणि भागिले दोन करायचं. आता या संख्येला आपल्याला फक्त भाग द्यायचा आहे. बघा आता इथं पंचवीस आहे तसं लिहायचं, त्यानंतर कंसात पंचवीस आणि एक सव्वीस झाले, इकडं भागिले दोन. आता या संख्येला आपण भाग देणार आहोत. तर आता बघा ही संख्या कंसात आहे, त्यामुळे आपण हा कंस पुसून टाकूया आणि इकडं चिन्ह कोणतं येणार तर गुणाकाराचं चिन्ह इथे येणार आहे. आता बघा बे एके बे, बे एके बे आणि बे त्रिक सहा. जर तुम्ही आता पंचवीस गुणिले तेरा केलं तर याचं उत्तर किती येणार आहे, पंचवीस गुणिले जर तुम्ही तेरा केलं तर याचं उत्तर तीनशे पंचवीस असं येणार आहे. याचं उत्तर तीनशे पंचवीस येणार आहे. तर बघा कोणत्याही तुम्हाला क्रमवार संख्यांची बेरीज विचारू दे, तुम्ही त्यामध्ये सेम तुम्ही असं करायचं, हे सूत्र वापरायचं आणि तुम्ही या प्रकारे उत्तर काढायचं आहे. बघा आता आपण पुढचा प्रश्न बघूया. आता बघा इथं आपण प्रश्न तिसरा घेतलेला आहे, एक ते तीस मधील सर्व विषम संख्यांची बेरीज किती. आता तुम्हाला या प्रकारचा सुद्धा कोणताही प्रश्न विचारू दे, आता एक ते तीस पर्यंत विचारलंय, मग याच्यामध्ये सम आणि विषम संख्या मिक्स असतात एक ते तीस पर्यंत, मग फक्त विषम संख्यांची आपल्याला बेरीज विचारली, मग एक ते तीस पर्यंतच्या ज्या निम्म्या संख्या आहेत यातल्या पंधरा संख्या सम झाल्या आणि पंधरा संख्या विषम झाल्या. तर इथं एक खूप सोपी ट्रिक आहे, फक्त विषम संख्यांची बेरीज तुम्हाला जर विचारली तर काय करायचं, पंधराचा वर्ग करायचा आणि पंधराचा वर्ग किती असतो दोनशे पंचवीस असतो. आता जर तुम्हाला वर्ग पण पटकन लक्षात येत नसेल तर तोही कसा काढायचा, आता आपल्याला पंधराचा वर्ग काढायचा आहे, वर्ग आपल्याला पंधराचा काढायचा आहे, मग अगोदर पाचचा वर्ग लिहायचा, पाचचा वर्ग किती असतो पंचवीस असतो आणि इथे एक आहे, मग एकचा गुणाकार, एकच्या पुढची संख्या कोणती आहे दोन, मग त्या संख्येची त्याचा गुणाकार करायचा, एक गुणिले दोन जर तुम्ही केलं तर इथं दोन येणार आहे. म्हणजे आपल्याला वर्ग सुद्धा काढायची सोपी ट्रिक माहीत असली पाहिजे, तो सुद्धा माझा व्हिडिओ आहे, जर तुम्ही तोही नसेल बघितला तर तुम्ही तो सुद्धा बघू शकता, एकदम सोपा आहे. जर तुम्हाला सम-, इथं सांगितलं की एक ते वीस पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती, जर तुम्हाला असा प्रश्न विचारला तर यामध्ये दहा संख्या सम आणि दहा विषम असतात. आता मग दहा विषम संख्यांची फक्त काढायची म्हणल्यावर दहाचा वर्ग शंभर, तर शंभर काय आहेत मग त्यामध्ये त्याची बेरीज शंभर आहे. मग आता इथं आपलं उत्तर काय आलं, एक ते तीस मधील सर्व विषम संख्यांची बेरीज किती आली तर दोनशे पंचवीस आली. अशा प्रकारे एकदम सोपे सोपे ट्रिकचा उपयोग करून आपण उदाहरणे सोडवायची आहेत. आता आपण पुढचं उदाहरण बघूया. बघा आता इथं आपण प्रश्न घेतलेला आहे, किती मूळ संख्या या सम संख्या आहेत. बघा तुम्हाला असे सोपे सोपे प्रश्न जरी आले तरी आपल्याला याची उत्तरं पटकन माहीत असली पाहिजेत.
आता किती काय सांगितलंय की किती मूळ संख्या या सम संख्या आहेत. आता मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्या म्हणजे की अशी संख्या की त्या संख्येला कोणत्याही संख्येने भाग जात नाही, त्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो, त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. मग एक ते शंभर पर्यंत अशा एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत आणि त्या पंचवीस मूळ संख्यामध्ये किती समसंख्या आहेत असं आपल्याला विचारले. त्या मूळ संख्येमध्ये अशी एकमेव संख्या आहे फक्त, म्हणजेच ती म्हणजे दोन. दोन ही एकमेव संख्या आहे जी समसंख्या आहे, बाकीच्या सर्व विषम संख्या आहेत. हे साधं सोपं आपल्याला माहित असलं पाहिजे. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तर बघा इथं सुद्धा आपण एकदम सोपा प्रश्न घेतलेला आहे. एक ते शंभर पर्यंत एकूण संयुक्त संख्या किती? आता बघा ज्या एक ते शंभर पर्यंत ज्या पंचवीस मूळ संख्या सोडून ज्या बाकीच्या संख्या आहेत त्याला आपण संयुक्त संख्या म्हणतो. मग त्यामध्ये फक्त एक एक ही संख्या धरायची, एक ही संख्या संयुक्त नाही, संयुक्त पण नाहीये आणि मूळ संख्या सुद्धा नाहीये. त्यामुळे एकूण संयुक्त संख्या ज्या आहेत त्या चौऱ्याहत्तर आहेत. किती आहेत? चौऱ्याहत्तर आहेत. आणि ज्या बाकीच्या पंचवीस संख्या आहेत त्या मूळ संख्या आहेत. म्हणजे हे सुद्धा आपल्याला बेसिक माहिती पाहिजे की मूळ संख्या एकूण पंचवीस आहेत एक ते शंभर पर्यंत आणि संयुक्त संख्या ज्या आहेत त्या चौऱ्याहत्तर आहेत आणि त्यामध्ये एक ही जी संख्या आहे ती मूळही नाही आणि संयुक्तही नाही. त्यामुळे त्या पंच्याहत्तर ज्या संख्या उरतात बाकीच्या त्यातून एक ही संख्या आपण मायनस केली तर संख्या उरतात चौऱ्याहत्तर आणि या सगळ्या संख्या ज्या आहेत त्या संयुक्त संख्या आहेत. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तर बघा इथं आपण प्रश्न घेतलेला आहे, पहिल्या पंचवीस क्रमवार संख्यांची सरासरी किती? आता आपल्याला सरासरी काढायची आहे. मग त्यासाठी काय महत्वाचं आहे सूत्र मगाशी तुम्हाला सांगितलेलं, एन म्हणजे एकूण संख्या, एन अधिक एक करायचं आहे आणि खाली सुद्धा इथं आपल्याला एकूण संख्या जेवढ्या आहेत तेवढ्या इथं आपल्याला घ्यायच्या आहेत. म्हणजे एकूण संख्या किती आहे तर पंचवीस आहे. आता बघा एन म्हणजे पंचवीस कंसात पंचवीस अधिक एक आणि इथं खाली पंचवीस. आता हे पंचवीसला पंचवीस कट झाले, पंचवीस आणि एक सव्वीस झाले, म्हणजे सरासरी किती आलेली आहे तर सव्वीस आलेली आहे. तर अशा प्रकारे बघा आपण संख्याज्ञानवरचे अगदी सोपे सोपे प्रश्न घेतले होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.